ज्याचा व्हिडिओ समोर दिसला आणि समजा जर सर्व्हर डाऊन असेल, तो सिरियस आहे का कॉमेडी आहे हे न बघता ह्याचं तोंड दिसलं की पहिले लोक हसतात. इतका कॉमेडियन आहे आणि खास माझ्यासाठी या ठिकाणी आलेला आहे.
साजन दादाच्या शब्दावरती त्याच्या मानाखातीर कोणी अ, तुमच्यामधून त्यांचे शिष्यही असतील, बरेच शिष्य आहेत, मी पाहते मगाशीपासून त्यांचे पाय धुत आहेत. तुम्ही त्यांच्या प्रेमाखातीर एवढ्या गर्दीने आलायत, मी खरंच आश्चर्यचकित आहे.
साजन दादा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, हिंदवी ताई तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, आजाकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी
हा ए ये साजन, अजय, हिंदवी या.
ऐका ना.
राहू दे. हॅलो, अर्केश भाऊ आणि विनोद भाऊ साळवे यांनी खास या ठिकाणी एक मोठा पुष्पगुच्छ आणला, त्यांचा मनापासून आभार. मी अर्केश भाऊ आणि विनोद भाऊ यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो.
साजन दादा तुम आगे बढ़ो, साजन दादा तुम आगे बढ़ो, विशाल दादा तुम
हम तुम्हारे साथ हैं.
हॅलो केशव, इकडे रे जरा. केशव, रामभाऊ कुठे आहेत? नाही नाही, अजून एक रामभाऊ आहेत, तुम्ही बी या. हा, आता माईक हातात घेण्याचं कारण हे आहे, आलेले सगळे हे माझ्या प्रेमाखातीर आलेले आहेत, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आज हिंदवी पाटीलला आणायचं म्हणलं तरी तुम्हाला तीन तीन चार चार लाख रुपये मोजावे लागतात. आज आपल्या प्रेमासाठी आलेले आहे, एकदा जोरदार टाळ्या हिंदवी पाटीलसाठी झाल्या पाहिजेत. रविवारी सकाळी आठ वाजण्याची मी स्वतः वेळ बघतोय, तशी संपूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय. चांडाळ चौकडीच्या करामती, त्यातील रामभाऊ आमचे दाजी, माझे मेवणे, हे देखील माझ्या प्रेमासाठी आले, त्यांच्यासाठी बी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
नवीन नवीन जरी गुन्हेगार झाला तरी ज्याच्या गाण्याशिवाय त्याची रिंगटोन नसती, मला अटक करावी पुण्यात, ह्या गाण्याचा ओरिजिनल गायक अजय गायकवाडचं सुद्धा या ठिकाणी. अजून बरेच, आज तो हैदराबादवरून आला, तो कव्वाल आमचा माझा बंधू आहे, हैदराबादवरून एका फोनवरती, काही लोकांच्या फोनवर हितल्या हित येईनात माणसं. आणि खास करून हे मोबाईल मध्ये शूट करा, कार्यालय वर भरलेलं आहे, वरचं दाखवा, इथल्या पायऱ्या दाखवा, त्या हॉलच्या बाहेरची बाजू दाखवा, बाहेरचा रोड दाखवा आणि पार्किंग दाखवा, आणि तुमच्या जवळच्या कॉन्टॅक्ट मधल्या प्रामाणिक माणसांना पाठवा. ही पण काय का असं नाही, एकट्यानं कामाला लावलेत लय माणसं. चला धन्यवाद आल्याबद्दल. पुढील कार्यक्रम असाच चालू राहील.
हॅलो, एक मिनिट, हॅलो हॅलो. हे या ठिकाणी अजय भाऊ गायकवाड आज या ठिकाणी आले, हिंदवी पाटील या ठिकाणी आली.
आणि दुसरी बात ललित, हा हा आहे आमचा ललित. हे ना एवढे फ्लॅक्स लावल्यात, तुमच्या माहितीसाठी सांगतो बरं का, ह्याचं नाव आहे ललित, ह्यानं फ्लॅक्स लावल्यात दुसऱ्याच्या गलीत. एवढे डेरिंग बाजानं आणि इतकं मोलाचं सहकार्यानं त्यानं गुरुपौर्णिमेला सहकार्य केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या ललितसाठी झाल्या पाहिजेत. आणि हा डायलॉग परत झाला पाहिजे तुमचा.
नमस्कार. आमचे गुरुबंधू आणि तसेच मेहुण्याचं पण नातं आहे, माझ्या बायकोचे भाऊ आहेत साजनदादा, आघाडीचे गायक, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि महाराष्ट्राची नृत्याची बिजली आमची भगिनी या कार्यक्रमासाठी आपण आलात आणि आपण सर्व रसिक मायबाप मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. साजन दादा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, हिंदवी ताई तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, आजाकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती, गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली, त्यांची ही बी अवलाद आहे. राहिलेली पाच एकर फुकेन. चांगल्या कार्यक्रमाला जर उपस्थित राहिला नाही तर एका एकाचा नादच पुरा करेन. खुनी लढा, जिथं विषय गंभीर तिथं साजन दादा खंबीर.
जिथं विषय गंभीर तिथं विशाल दादा खंबीर, आणि जिथं सुसंस्कृत नाचण्याचा विषय गंभीर तिथं हिंदवी ताई खंबीर. धन्यवाद.
तसंच ज्याचा व्हिडिओ समोर दिसला आणि समजा जर सर्व्हर डाऊन असेल, तो सिरियस आहे का कॉमेडी आहे हे न बघता ह्याचं तोंड दिसलं की पहिले लोक हसतात, इतका कॉमेडियन आहे आणि खास माझ्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. जे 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 भाऊ, तर त्याचे सुद्धा साजन बेंद्रे ह्या संपूर्ण टीमच्या वतीनं खूप खूप असे आभार. आणि गाणे ऐकायचा आनंद प्रत्येकाने घ्यायचा आहे. एक दोन गाणी एक दोन गाणी होईल तसं आपण सत्कार करतोय, सगळ्यांनी आपण गाण्याचा आनंद घेऊया. चला बसूया. हा एक मिनिट जे जे बोलतोय.
नमस्कार, माझं नाव जगदीश जाधव, मी लातूरचा आहे. जे जे भाऊ म्हणून माझं अकाउंट आहे. साजन सरांबद्दल सांगायचं म्हणलं तर मी जेव्हा इंजिनिअरिंगला होतो तेव्हा हॉस्टेलमध्ये रूममध्ये सगळे हिंदी गाणे वाजवायचे पोरं. मैं तुझसे प्यार करता हूँ, तू मुझसे प्यार करती है, मैं तेरे बिना रह नहीं सकता. पण मी एकमेव असा पट्टे होतो जे प्रत्येकाच्या रूममध्ये जाऊन साजन सरांचे गाणे वाजवायचो. आणि जेव्हा इंस्टाग्राम नवीन नवीन आलतं, इंस्टाग्रामवर रील जेव्हा नवीन आलतं तेव्हा मी व्हिडिओ केला होता आणि योगायोगानं ते व्हिडिओ सरांपर्यंत पोहोचला. त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हणलं होतं की तुमच्याकडं जर हिंदी लोकांकडं तुमच्याकडं जर अरिजित सिंग आहे तर आमच्याकडं साजन बेंद्रे आहे, लावा ताकद. आणि मी मनातून खूप मोठा फॅन आहे सरांचा. मी लहान असल्यापासून सरांचे गाणे ऐकतो आणि आमची भेटसुद्धा योगायोगानं हडपसरला झालेली. सरांची गाडी बाजूला होती, माझं लक्ष नव्हतं, पण जसं गाडी पुढं गेली मी गाडीवर साजन विशाल नाव बघितलं. नाव बघितल्या बघितल्या मी गाडीचा पिछा करत गेलो आणि पिछा करत गेल्या गेल्या मला असं माझा देव समोर आलाय का काय अशी माझी फिलिंग आलती. कारण मी प्रत्येक गाणं सरांचं ऐकलेलं आहे आणि आज बी माझ्यासमोर कुठले गाणे आले तर मी त्यांना अवॉइड करतो. पण मला नोटिफिकेशन वाजलं साजन बेंद्रे न्यू सॉन्ग, मी आधी ते गाणं ऐकतो किती का कामात असणार. आणि खरं जी मराठी लोकगीतांचं जी मला पर्सनली ज्यांचे गाणे आवडते ते साजन सर आहेत आणि असेच गाणे तुम्ही बनवत राहावं. आणि मला एक इमानदारीनं गोष्ट सांगायची, जेवढे काही इन्स्टावाले लोक आहेत, जेवढे काही रील्स बनवतात, तर सरांचे गाणे नसते तर आज त्या गाण्यावर रील्स बनल्याच नसत्या. त्याच्यामुळं मराठी गीताचा आणि महाराष्ट्राचा बादशाह म्हणलं तर फक्त आणि फक्त साजन बेंद्रे. धन्यवाद.
हॅलो हॅलो एक मिनिट. हा प्रकाश प्रकाश पण आलेला, प्रकाश धेंडले, पाटलांचा बैलगाडा, नटीनं मारली मिठी आणि आता सध्या फार गाजत असलेलं गाणं चिमणी माझी उडून गेली असे प्रकाश धेंडले पण या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर हिंदवी पाटील आपलं मनोगत अतिशय थोडक्यात दोन शब्दात व्यक्त करतील.
खरं तर मला बोलताच येत नाही जास्त, विषयच आहे.
सर्वांना माझ्याकडून नमस्कार. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे बराच वेळ सगळे वाट बघत असतील की कधी येणार आहे, कधी येणार आहे, कधी येणार आहे. तर मला साजन दादाने आठचा टायमिंग दिलता, माझ्या बाईटमध्ये पण आठचाच टायमिंग होता. I think मी सहा मिनटं लेट आहे, पण अं, खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि साजन दादाच्या शब्दावरती त्याच्या मानाखातीर कोणी अ, तुमच्यामधून त्यांचे शिष्यही असतील, बरेच शिष्य आहेत, मी पाहते मगाशीपासून त्यांचे पाय धुत आहेत. तुम्ही त्यांच्या प्रेमाखातीर एवढ्या गर्दीने आलात, मी खरंच आश्चर्यचकित आहे, खरंच आश्चर्यचकित आहे. पुढच्या वर्षी दादा मोठा हॉल करावा लागणार आहे आपल्याला. खूप खूप मनापासून धन्यवाद मला इथं बोलवल्याबद्दल आणि पुढच्या वर्षी सुद्धा मी येईन असं मी नक्कीच सांगते.
यानंतर अजय.